KARMDAND मराठी वृत, लढा सत्याचा.
शारदीय नवरात्र महोत्सवाचे श्री तुळजाभवानी मंदिरात महाआरती महाप्रसादाने सांगता. मुरुम तारीख सात येथील ग्रामदेवी श्री तुळजाभवानी मंदिरात दिनांक सहा रोजी कोजागिरी पौर्णिमा निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दिनांक सात वार मंगळवार रोजी मंदिरासमोर रांगोळी, श्री अंबाबाई मंदिर गाभाऱ्यात फुलांनी सजावट करण्यात आले होते. सजावटसाठी रोहित धनराज घोडके यांनी परिश्रम घेतला. मंडळाच्या वतीने महाआरती संपन्न झाले. मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शारदीय नवरात्र महोत्सवाचे श्री तुळजाभवानी मंदिरात महाआरती व महाप्रसादाने सांगता संपन्न झाले. यावेळी भालचंद्र महेंद्रकर, राजशेखर मुतकन्ना, बापू फुकटे, शरद घोडके, गुलाब धुम्मा, बाळू काबरा, प्रथमेश शेळके, गजानन बेंडकाळे, राम महेंद्रकर, विष्णू कटाळे, नमन मुतकन्ना, अरविंद बेंडकाळे, दिलीप जाधव, डॉक्टर प्रकाश सित्रे, परमेश्वर माळी आदींनी परिश्रम घेतला.
KARMDAND मराठी वृत, लढा सत्याचा.